SANGLI MAHANAGAR MARATHI न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आम्ही भारत सोडून जाणार, व्हॉट्सअपचे टोकाचे पाऊल नेमकं कशासाठी? व्हॉट्सअपने अचानक टोकाचं पाऊल उचलल्याने अनेकांना धक्का बसला आहे. दिल्लीत हायकोर्टात आज झालेल्या सुनावणीदरम्यान व्हॉट्सअपने भारत सोडण्याची भाषा वापरली. यामुळे युजर्स पण चक्रावले आहे. सरकारच्या कोणत्या नियमांचा या लोकप्रिय ॲपला जाच होत आहे याची चर्चा रंगली आहे. सर्वात लोकप्रिय मेसेजिंग आणि चॅटिंग ॲप व्हॉट्सअपने भारत सोडण्याचा पवित्रा घेतल्याने एकच खळबळ उडाली. व्हॉट्सअप अचानक आज दिल्ली हायकोर्टात भारत सोडण्याची भाषा वापरली. IT act 2021 मधील काही नियमांवर दिल्ली हायकोर्टात सुनावणी सुरू आहे. त्यावेळी व्हॉट्सअपच्या वकिलाने एन्क्रिप्शन तोडण्यास सांगितले गेले तर भारतात काम बंद करावे लागेल असे सांगितले. हा नियम व्हॉट्सअपला जाचक ठरत आहे. नेमकं प्रकरण काय याविषयी जाणून घेऊयात. दिल्ली हायकोर्टात व्हॉट्सअप आणि मूळ कंपनी मेटा यांनी धाव घेतलेली आहे. याचिकावर सुनावणी सुरू आहे. यामध्ये इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी ॲक्ट 2021च्या काही नियमांना या मोठे आव्हान दिले आहे. सुनावणीमुळे नियमांच्या आधारे एंड टू एंड एन्क्रिप्शन करण्यास सांगितल्यास भारतातील कामकाज गुंडाळण्याची भाषा व्हॉट्सअपने केली आहे. दिल्ली हायकोर्टात सुनावणी दरम्यान आज व्हॉट्सअपने बाजू मांडली. आम्हाला मेसेजची संपूर्ण साखळी जतन करावी लागणार आहे आणि आम्हाला माहिती नाही की कोणता मेसेज ट्रेस करावा लागणार आहे. याचा अर्थ मेसेज डिक्रिप्ट करण्यासाठी कोट्यावधी मेसेज आम्हाला कित्येक वर्ष जतन करावे लागतील. जर एन्क्रिप्शन तोडण्यास सांगितले तर आम्ही देश सोडून जाऊ असे व्हॉट्सअपने सांगितले. व्हॉट्सअपच्या मते जगात त्यांना कोणत्याच देशाने अशा प्रकारचा नियम लागू केलेला नाही. याचिकेवर 14 ऑगस्ट रोजी सुनावणी होईल. SM Marathi news, Sangli. संपादक प्रकाश लोंढे.